नमस्कार, मी मनीषा मिसाळ, तालुका कृषी अधिकारी, उत्तर सोलापूर. तर आपण हुमणी अळीचं नियंत्रण कसं करायचं या संदर्भात बोलत होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता, तर जेव्हा वळवाचा पाऊस चालू होतो, अवकाळी पाऊस ज्यांना आपण म्हणतो, तर त्यावेळी जमिनीमध्ये जे मातीमध्ये जे हुमणीचे प्युपा पडलेले असतात, आपल्याला मेल्यासारखे वाटतात किंवा मातीच वाटते, परंतु आतमध्ये त्याचा किडा असतो आणि त्याचं रूपांतर या भुंग्यामध्ये होतं. आणि वळवाचा पाऊस पडल्यानंतर हे मातीमध्ये 1 ते 2 फूट जे खाली असतात ते पावसाच्या वासाने वरती येतात आणि वरती आल्यानंतर ते प्रामुख्यानं लिंब, बोर आणि आपलं ते हा त्या ह्या 2-3 झाडांवरती प्रामुख्यानं खातात आवडीनं. ते वरती आल्यानंतर जेव्हा किडे वरती येतात जमिनीतून तर हे पाला खातात, त्यांचं तिथं मेटिंग होतं आणि पुन्हा दिवस उजळायच्यात पुन्हा ते जमिनीत जातात. आणि ते जे मादी भुंगेरे त्यातले असतात ते जवळजवळ 300 ते 400 अंडी घालतात आणि त्या अंड्यातून जी बाहेर निघते ती हुमणी, ती जशी जशी मोठी होईल ती आपल्याला ऑगस्ट पासून त्रास द्यायला चालू करते. तर आपल्याला मुख्य ह्याच्यातला भाग कोणता आहे की जेव्हा किडे बाहेर आलेले आहेत तेव्हाच त्यांना तिथं मारायचं, म्हणजे ते पुढे जाऊन अंडी घालू शकणार नाहीत. आज इथं जर 100 भुंगे जर आपण पकडले तर त्याची इतकी मोठी पुढे जे प्रजनन होणार आहे पुढे जाऊन ते सगळं आपण टाळू शकतो आणि त्याच्यामुळं खरं आपल्याला प्रोडक्शन म्हणजे उत्पादन म्हणजे पिकाला घट येणार नाही. तर हे आत्ताच का करायचं, हे तुम्ही वर्षभर करून उपयोग नाही. उन्हाळ्यामध्ये आता रेग्युलर पाऊस पडल्यावर सुद्धा ते येत नाहीत. आता हे जे उष्णता वाढते आणि पाऊस पडतो त्यावेळीच ते असे बाहेर येतात. तर आपण प्रत्येक शेतामध्ये जर हे असे अतिशय म्हणजे काही खर्चच नाही ह्याला, आपण हे खराब झालेलं ऑइल टाकलं ह्याच्यामध्ये आणि पाणी आहे आणि हे जे कागद आहे, तर एवढा जर प्रयोग प्रत्येकाने केला तर अख्ख्या गावातला, आणि ही गोष्ट एका शेतकऱ्याने करून होणारी नाही, याचं सामूहिक उच्चाटन होण्यासाठी प्रत्येक शेतामध्ये जर असं केलं आपण तर त्या ते शेत कव्हर होईल आणि अख्खीच्या अख्खी त्यांची पुढची पिढी आपल्याला मारण्याची संधी फक्त उन्हाळ्यामध्ये एक महिनाभर 15-3 आठवडेच मिळते आणि त्याच्यासाठी सध्याचा काळ अतिशय चांगला आहे. धन्यवाद.
ठीक आहे.